साई संस्थांचे विश्वस्त मंडळ स्थानिक शिर्डी शहरातील विकास कामांना निधी न देता जिल्ह्याबाहेर निधीचे वाटप करते, हे व्यवहार्य आहे. साई समाधी जन्मशताब्दीच्या पूर्वसंध्येला विकास कामांना गती नाही, तसेच निधी देण्यातही गती दिसत नाही.
शिर्डी नगर पंचायतमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये शिर्डी नगर पंचायतीच्या समस्या तसेच शिर्डीत होणारी साईबाबा समाधी शताब्दी निमित्त करण्यात येणाऱ्या उपाययोजनेवर शिर्डी नगर पंचायतमध्ये आढावा बैठक घेण्यात आली आहे. महत्त्वाची समस्या म्हणजेच वाहतूक. यावर तोडगा काढण्यासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे यांनी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेश दिले. त्यावेळी वाहतूक पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव तसेच शिर्डी नगर पंचायतचे नगरसेवक यांनी सकाळी शिर्डी शहराची पाहणी केली असता ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते त्या त्या ठिकाणी पाहणी करून 2 दिवसात तोडगा काढणार असे प्रतिपादन केले. नगरपंचायतीच्या नगर अध्यक्षा तसेच वाहतूक समितीचे पोलीस निरीक्षक, संबंधित नगरसेवक यांनी मिळून नवीन पिंपळारी रोड, हरिभाऊ चौक या ठिकाणी वाहतुकीच्या समस्या निर्माण होणार नाही. त्यांनी काही ठिकाणचे रोड काढून वाहतूक कशी सुरळीत करण्यात येईल यासाठी आज शिर्डीच्या नगर अध्यक्षा सौ योगिता शेळके, नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी यशवंतराव डांगे, वाहतूक शाखेचे पोलीस दौलतराव जाधव, नगरसेवक जगन्नाथ गोंदकर, नितीन उत्तम कोते, अभय शेळके, दत्तू कोते, अशोक गोंदकर, पोपट शिंदे, हाजी बिलाल शेख आदी नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली शिर्डी नगरपालिकेत सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री येणार असल्यामुळं व त्यांचा दौरा निश्चित झाल्यामुळं मिटिंग आयोजित करण्यात आली होती. पुढं 1 ऑक्टोबरनंतर वर्षभर शताब्दी सोहळा आहे आणि आहे ते जे रस्ते आहेत त्या रस्त्यांना ट्रॅफिकची जी काय अडचण निर्माण होती ती अडचण दूर करण्यासाठी काल शिर्डी पोलीस स्टेशनचे ट्रॅफिक विभागाचे PI Jadhav साहेब यांची चर्चा झाली, सर्व नगरसेवकांची चर्चा झाली आमची. आणि आज सकाळी 10 वाजता आमचं इथं एकत्रित जमा आम्ही होणार होतो आणि जमा झाल्यानंतर कुठं अडचण येते आणि ती कशी दूर केली पाहिजे म्हणून आमची सगळ्यांचा विचारविनिमय या ठिकाणी झालेला आहे. तर हा चौक नेहमी सातत्याने इथं ट्रॅफिक जाम होती. खरं तर हा चौक शहराचा मुख्य चौक आहे, पण दुर्दैवानं या चौकात झालं असं की चौक चौकानी पाहिजे, स्क्वेअरमध्ये पाहिजे. हा चौक दुर्दैवानं हा स्क्वेअर चौक नाही, चौकानी चौक नाही, त्याच्यामुळं ट्रॅफिक पोलिसांना या ठिकाणी बऱ्याच अडचणीला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून बाकीचे जे काय बाह्यवळण रस्ते झालेले आहेत त्यांना सुद्धा काही ठिकाणी ओपनिंग नव्हती. म्हणजे उद्या जर गर्दी झाली तर कदाचित एक ट्रॅफिकचा अधिकारी त्या ठिकाणी ठेवला तर इथं ह्या चौकात गर्दी होणार नाही. तिथनंच बाहेरनं राजू गोंदकर आहेत आपले नगरसेवक, त्यांच्या घरापासून तो रस्ता जो निघतो तर तो सुद्धा भाविकांना एकदम सुलभ होईल, जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही. असे अनेक रस्ते आहेत जे आम्ही समजा आपण लक्ष्मीनगरच्या कोपऱ्याजवळ गेलो समजा ऋषिकेश हॉटेल आहे त्या ठिकाणी, किंवा ऋषिकेश हॉटेल म्हणण्यापेक्षा जुनं कब्रस्तान त्या ठिकाणी सुद्धा जे गोपीनाथ बोनकर आहेत त्यांच्या हॉटेलकडे जो रस्ता जातो त्या ठिकाणी सुद्धा ते रस्त्याचं काम अपुरं आहे, ते सुद्धा जर पुरं केलं तर जाधव साहेबांचं असं म्हणणं आहे की बऱ्यापैकी शताब्दीच्या निमित्ताने आपल्याला ट्रॅफिक सुरळीत करता येईल. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जमलो, बऱ्याच अडचणी आम्ही या ठिकाणी दूर केल्या. CO होते, सर्व अधिकारी होते. एक साधारण 2 दिवसात तुम्हाला या चौकाचा श्वास मोकळा झालेला दिसेल. आणि अनेक 2-4 ठिकाणी जे काही जाधव साहेबांनी आम्हाला काही सूचना केल्या असेल रस्ते ओपन करण्याच्या संदर्भात, तर ते सुद्धा ओपन तुम्हाला झालेले दिसतील.
रोज मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात श्री साईबाबांच्या दर्शनासाठी. त्याचप्रमाणे इथून आलेले भाविक शिंगणापूरकडे जात असतात. त्यामुळे शिर्डी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनं आल्यामुळे वाहतुकीची कोंडी ही सतत होत असते. त्यातल्या त्यात गुरुवारी, शनिवारी आणि रविवारी ही वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात असते. शिर्डी शहरात जो हायवे गेलेला आहे, जो हायवे बाहेर आहे तेवढीच हायवेची रुंदी या शहरामध्ये असल्यामुळं हायवेवर वाहनांना पार्क होण्यासाठी जागा नसते आणि बऱ्याच वेळा भाविकांची वाहनं या रस्त्यावर येतात, उतरतात. वाहनात बसण्यासाठी, उतरण्यासाठी त्यांना या रस्त्यावर उभं राहावं लागतं आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी ही वाढत असते. त्या दृष्टीने आमची कारवाई सुरूच आहे. परंतु हा जो चौक आहे, आत्ताच आपल्याला नगरसेवक श्री अभय भैया यांनी सांगितल्याप्रमाणे या पिंपळवाडी चौकामध्ये रस्ते हे स्क्वेअरमध्ये किंवा चौकोनी याच्यात नसल्यामुळे, आमने सामने नसल्यामुळं, मागे पुढे क्रॉस होणारे रस्ते असल्यामुळं त्या ठिकाणी वाहतूक वळवणं अतिशय जिकिरीचं झालेलं आहे. आणि इथली सिग्नल यंत्रणा आहे त्याच्यामुळं ती आपल्याला सुरू करता येत नाही. जर हे रस्ते एकमेकाच्या समोर आणण्याचा जर आपण प्रयत्न केला तर निश्चितपणे इथे सिग्नल यंत्रणा सुद्धा पूर्ववत चालू करता येऊ शकेल. त्या दृष्टीने आम्ही आता आज रस्त्याची पाहणी केली आणि रस्ता कसा थोडासा वळवला तर त्या चौकामधून वाहनं येऊन आणि पद्धतशीरपणे जाऊ शकते या दृष्टीने आज आमची चर्चा झाली.
आणि अध्यक्ष मॅडम आणि आम्ही सर्व नगरसेवक यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर जी कोंडी होती त्या कोंडी कशामुळे होती हे जाऊन प्रत्यक्ष पाहिलं आणि त्यानुसार अध्यक्ष मॅडमनी बऱ्याच सूचना केलेल्या आहेत. नगरसेवकांनी माननीय जाधव साहेब असेल वाहतूक शाखेचे आणि शिवसाहेब यांना सूचना करून या समाधी शताब्दी वर्षात वाहतुकीची कोंडी झाली नाही पाहिजे म्हणून जे जे करता येतील त्या ठिकाणी त्या सूचना करून त्यांना सांगितलं.
अतिशय महत्त्वाचा असा चौक या खंडोबा चौकामध्ये नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असते आणि म्हणून ती लक्षात घेता आम्ही सर्व या ठिकाणी शिर्डीतील नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, त्याचप्रमाणे आम्ही काही कार्यकर्ते या ठिकाणी प्रत्यक्ष नगरपंचायतचे सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनचे PI Jadhav साहेब यांना प्रत्यक्ष या ठिकाणी बोलावून घेतलं आणि त्यांना या ठिकाणी जी काही कोंडी होती त्या संदर्भात त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील या संदर्भात प्रत्यक्ष आपण उपाययोजना करणार आहोत. या निमित्ताने मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण ट्रायल बेसिसवर आता एक 2-4 दिवसासाठी ज्या काय उपाययोजना करणार आहे त्यासाठी आपण सर्वांनी शिर्डी पोलीस स्टेशनला व शिर्डी नगरपंचायतला सहकार्य करायचं आहे. त्याचप्रमाणे भाजी मंडई येथील देखील जो टर्न पाहिजे होता तो नसल्या कारणाने आजच लगेच शिर्डी नगरपंचायतच्या वतीने त्या ठिकाणी रस्ता नागरिकांसाठी खुला करून येण्या जाण्यासाठी सोयीस्कर होणार आहे. अशा छोट्या छोट्या बाबींवर येणाऱ्या काही 2-4 दिवसामध्ये ज्या ज्या ठिकाणी काही रस्त्यांच्या संदर्भातील अडचणी असतील त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यामध्ये काय आपल्याला सुधारणा करता येईल हे सर्व करून नागरिकांना ज्या काही अडचणी त्यांना सोसावं लागत आहे तर त्यांना विनंती आहे की त्यांनी शिर्डी नगर पंचायतशी संपर्क करून आम्हाला कळवावे, जेणेकरून आपण त्या सोडवण्यासाठी.
माननीय नगराध्यक्ष मॅडम यांनी आज सर्व नगरसेवकांना सकाळी बोलावून ट्रॅफिकविषयी ज्या प्रत्येक रोडला ज्या ज्या चौकांमध्ये ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतोय ती अडचण दूर करण्यासाठी आज सर्व आमच्या नगरसेवकांना एकत्रित बोलून तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे ट्रॅफिकचे PI Jadhav साहेब यांनाही या ठिकाणी बोलवलं. नगरपंचायतचे सर्व बांधकाम अधिकारी वगैरे सर्वांना एकत्र बोलावून आज आम्ही संपूर्ण गावाचा सर्वे घेतला. सर्व नगरसेवक बरोबर होते. सर्व नगरसेवकांसोबत आम्ही कुठे नेमकी काय प्रॉब्लेम होते, सर्वात पहिला खंडोबा चौकाचा प्रॉब्लेम होता, तो आता सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. 2 दिवसात त्याच्यावर कारवाई होऊन ते होणार आहे. फक्त सर्व गावकऱ्यांना आणि साई भक्तांना आणि जे पॉलिश विशेष म्हणजे आपले जे साई भक्त साई सेवक एजंट आहे, आपण त्यांना पॉलिशवाले म्हणतो, त्यांना विनंती अशी करतो की त्यांनी जे भक्त येतात त्यांना ज्यांना गावात काही काम नाही आहे त्या लोकांना बायपासनी त्यांना रस्ता दाखवण्याचं काम एक साई सेवक म्हणून त्यांनी करावं. ज्या लोकांना इथं शिर्डी म्हणजे आतमधून काही काम नाही आहे त्यांनी बाह्य वळण रस्त्याने जावं आणि गावातली ट्रॅफिक कमी होईल याचा विचार करावा. आणि सर्वात महत्त्वाचं नांदुर्की रोड, द्वारावती धर्मशाळा, हायस्कूल असा सर्वात या ठिकाणी सर्व रहदारी सर्वात जास्ती या ठिकाणी असल्यामुळं ज्या त्या रोडला कोणी गाड्या पार्किंग करतायत, शिंगणापूरवाले असतील जे असतील, त्यांना आज आम्ही विनंती करून सांगतोय, परंतु उद्या विनंती करणार नाही आम्ही, आमच्या पद्धतीने आम्ही त्यांचा बंदोबस्त करू. मग आज विनंती करतोय, परत विनंती करण्यात येणार नाही की त्यांनी आपल्या गाड्या पार्किंगमध्ये लावून व्यवसाय करावा. आम्ही व्यवसाय करणारा कुणालाही आड येत नाही आहे, परंतु गाड्या पार्किंगमध्ये लावावं. जसं पहिली सुरुवात PI Patil यांनी केली होती तशी सुरुवात आता आजपासून होणार आहे. आणि आम्ही आजच सांगतो, कुणाच्याही याला बळी न पडता आम्ही धडक कारवाई करणार. मग त्या ठिकाणी तिथं मतदार असू किंवा ते कोणी साईभक्त असू किंवा आमच्या जवळचे असू, कारवाई ही सर्वांना सारखी होणार आहे. तर साहेबांना आम्ही विनंती केली की ती पूर्ण रोड मोकळा करावा. खंडोबा चौकाचा प्रॉब्लेम कायमचा सॉल्व्ह झालेला आहे, त्यामुळे मी नगराध्यक्ष तसेच सर्व नगरसेवक व जाधव साहेबांचे आम्ही आभार मानतो.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास.